आतिषबाजी, डीजेच्या तालावर थिरकणारी तरुणाई, महिला, पुरुष आणि सर्वत्र निळे झेंडे तर जय भीमचे गगनभेदी नारे अशा माहोलमध्ये कुरुम येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी झाली. सायंकाळी 5 वाजता मिरवणुकीत सहभागी होणारे चित्ररथ त्रिमूर्ती चौक येथे एकत्र होऊन सायंकाळी शोभायात्रेला सुरुवात झाली. मागील 2 वर्षापासून कोरोनामुळे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सार्वजनिक स्वरूपात साजरी झाली नाही. त्यामुळे या शोभायात्रेत तरुणांमध्ये कमालीचा जोश दिसत होता. कुरुम येथे 2 चित्ररथ या शोभायात्रेत सहभागी झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित चित्ररथ सजविण्यात आला होता. तर देशमुखपुरा, भोईटेक, इतवारा मार्गे ही शोभायात्रा रात्री ग्रामपंचायत येथे विसर्जित करण्यात आली. मिरवणूक मार्गावर विविध ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली होती. ग्रामपंचायतीच्या पटांगणात डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेला सरपंच अतुल वाट, बीट जमादार दिलीप नागोलकर व इतर मान्यवरांच्या हस्ते हारार्पण व पूजन करून शेवटी त्रिशरण प्रार्थना करीत कार्यक्रमाचा शेवट करण्यात आला. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha न्यूज, MURTIJAPUR.